पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विनायक पष्टे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। माता की जय। मातरम, शिवाजी जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
शहापूर तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भाजपाला यश.
तर डोलखांबमध्ये राष्ट्रवादीच्या काशीनाथ पष्टे यांना जोरदार धक्का. टेंभुर्ली मांजरे ग्रामपंचायतीवर भाजपचा झेंडा.
शहापूर तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपाला चांगले यश आले असून अनुक्रमे आंबर्जे, मांजरे व किन्हवली येथे भाजपाचे सदस्य विजयी झाले आहेत. आंबर्जे ग्रामपंचायतीमध्ये प्रेमकुमार बोंडकोंडले, गोपाल मुकणे, ज्योती म्हसकर तर किन्हवली येथील पोटनिवडणुकीत शीतताई व टेंभुर्ले मांजरे येथील पोटनिवडणुकीत आशा पष्टे व रेखा मुकणे हे सदस्य निवडून आले आहेत. काल झालेल्या टेंभुर्ली मांजरे ग्रामपंचायतच्या पोटनिवडणुकीमध्ये 4 पैकी 3 जागा जिंकत भाजपाने वर्चस्व प्रस्थापित केले आहे. त्यामध्ये पष्टेपाडा येथील दोन्ही उमेदवार आशा यशवंत पष्टे व रेखा हरिश्चंद्र मुकणे प्रचंड मतांनी विजयी झाले. राष्ट्रवादीचे नेते काशीनाथ पष्टे यांच्या पत्नी 133 मतांनी पराभूत. यापूर्वी पंचायत समिती सदस्य असणाऱ्या उमेदवाराचा ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये लाजिरवाणा पराभव स्वीकारावा लागला. उपसरपंच विनायक पष्टे यांच्या नेतृत्वावर टेंभुर्ली मांजरे भाजपाचा झेंडा फडकला.
काय सांगाल निवडून आल्याबद्दल काय सांगाल तुम्ही? काय वाटते तुम्हाला, आनंद वाटतोय का दुःख होतंय?
आनंद वाटतो.
तुमची इच्छा काय आहे, असा काय
काय करणार तुम्ही आता सध्या?
रस्ते, पाण्याची सोय करणार आम्ही.
या अगोदर कोणाची सत्ता होती? किती वर्ष होती?
25 वर्ष.
25 वर्ष सत्ता तुम्ही आज दोलीत मिळत, तुम्ही पण निवडून, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय निवडून आल्याबद्दल?
नाही कोणाशी वाद, नाही कोणाशी विरोध, फक्त आमचा एकच विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि या अजेंड्यावर आम्ही पुढे जाणार आहोत. ज्या व्यक्तीची 20 वर्ष सत्ता होती, आज त्या व्यक्तीला आम्ही पाणी दाखवलेलं आहे. लोकांना पाणी न दिल्यामुळे त्यांना पाणी दाखवलेलं आहे.
घरातील प्रत्येक माणसाने आमच्यासाठी मेहनत घेतली आणि हा विजय हा भाजपाचा असून आम्ही 15 वर्षी सत्ता होती ती आम्ही पूर्णपणे त्यांना हरवलं आणि त्यांचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि याच्या पुढे आम्ही सर्व गावाचा विकास हा आमच्या एकमताने करू, सर्व गावकऱ्यांसोबत आम्ही हा विकास करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव रवी राऊत, मी बजरंग दल तालुका संयोजक आणि आमच्या या जनसंख्येच्या धोरणी किंवा लोकमत लोकांच्या याच्याने जो जो आम्हाला जो अनुकूल जो विषय आज झालेला आहे, हा विजय झालेला आहे, हा अतिशय मोलाचा विषय. आणि मांजरा ग्रामपंचायतवर अशी एक 25 वर्ष एक हाती सत्ता असणारी यावर्षी भाजप या नावाने आम्ही.
सत्ता काबीज केलेली आहे. तरी सगळ्या मतदार बंधूंचा आमच्या उमेदवारांना निवडून दिल्याबद्दल, तसेच आमचे रवी पाटील साहेब, हरड सर, अशोक गिरनाक साहेब, तसे वरिष्ठ काही कार्यकर्ते, आमचे सरपंच, उपसरपंच, सगळ्यांच्या प्रयत्नांनी, भास्कर जाधव तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, सगळ्यांच्या प्रयत्नांनी जो आम्हाला यश मिळालेला आहे त्याचा आम्ही धन्यवाद आणि नम्रपणे सांगतो का असाच आमचा अजेंडा कायमचा असणार आहे आणि विकासाचा हा आमचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे.
पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनायक पष्टे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमच्याकडं काही गोष्टीचा कमतरता पण त्यांनी केल्यामुळं आमच्या सर्व गावांनी एक विचार केला आणि त्यांनी एक संघटित केले पण आपण काहीतरी काया पालट करू आणि आपल्या गावचा कसा विकास होईल याची दखल घेऊ हा, आणि त्यासाठी सर्व संघटना करून आम्ही दुसरी बॉडी तयार केली हा. त्यामुळं हे आमचे सीट निवडून आले आणि आमच्या गावचा कसा विकास होईल याच्याकडे आम्ही लक्ष देऊन पुढचं आम्ही
भारत माता की जय! शिवाजी जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी,
ग्रामविकास पॅनलचा, ग्रामविकास पॅनलचा, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी
जय. अंबर्जे ग्रामपंचायतीमध्ये आमच्या ग्रामविकास पॅनलच्या 6 सीट येऊन प्राप्त केलेला आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या अथक प्रयत्नांनी या आमच्या 6 सीट येऊन आमचं बहुमत तिथे सिद्ध झालेलं आहे आणि सर्वपक्षीय युती करून आम्ही भ्रष्टाचारी लोकांना सत्तेपासून दूर ठेवलेला आहे. पैशाचा वापर झाला, बळाचा वापर झाला, पण माझ्या सर्वसामान्य मतदारांनी हा विजय प्राप्त केलेला आहे आणि हा विजय मी सर्वसामान्य जनतेला अर्पित करतो.
कोणत्या पक्षामार्फत तुम्ही निवडणूक लढवली?
आम्ही ग्रामविकास आघाडी स्थापन करून सत्ताधारींचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. कुठल्याही पक्षाचं असं नाव घेत नाही, पण जे भ्रष्टाचारांनी बरबडलेली जी ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायत भ्रष्टाचार त्यांचा पुतळीच काढून आणि जनतेला चांगल्या सुविधा आणि न्याय कसा प्राप्त होईल यासाठी सर्व लोकांनी एकत्र येऊन या ठिकाणी आमचं 6 सीट आलेलं आहे आणि आमचं बहुमत सिद्ध झालेलं आहे.
हार काढू नका, ग्रामविकास पॅनेलचा जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की गावदेवी माते की.
जोरात जोरात बोला.
मला काय बोलताच येत नाही, एवढा आनंद झालाय खरं तर.
शहापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आता जोर वाढत आहे आणि आमची जी मांजरे टेंभुर्ली ग्रामपंचायत शहापूर तालुक्यातली पोटनिवडणूक आज 4 सीटांवर आज पोटनिवडणूक लढवली आम्ही आणि त्या मांजरे ग्रामस्थांनी आमच्या BJPचे कार्यकर्ते आहेत मांजरेमधले, टेंभुर्लीमधले, त्यांनी अतिशय मेहनत घेतली आणि 4 पैकी 3 सीट त्यांनी निवडून आणले. त्याबद्दल मी शहापूर तालुका अध्यक्ष वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि शहापूर तालुक्यामध्ये आम्ही भाजप पक्ष कसा वाढेल हा प्रयत्न करणार आहे सर्व कार्यकर्त्यांना घेऊन. तसेच आम्ही मागे तुमच्या शहापूर माझावर मुलाखत दिली होती, रविशेठ पाटील, संतोष शिंदे साहेब, राम जागरे साहेब, तर आम्ही सर्वच पदाधिकारी आणि शहापूर आमचे कार्यकर्ते खूप मेहनत घेऊन पक्ष शहापूर तालुक्यात कसा एक नंबरला येईल आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि आम्ही त्या दिशेने आता वाटचाल करत आहेत अशी चिन्हे आम्हाला दिसत आहेत. आम्ही आमच्या शहापूर तालुक्यातले जेवढे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना धन्यवाद देतो. असेच काम करा आणि आपला तालुक्यामध्ये पक्ष कसा वाढेल प्रयत्न करा. मी सर्वांचे, आमच्या पदाधिकाऱ्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
तसेच काल वासिन खातिवली सहकार सोसायटीमध्ये सुद्धा आम्ही राष्ट्रवादी BJP युतीमध्ये आम्ही मुसंडी मारलेली आहे. एकूणच पैकी आमच्या 12 जागा आलेल्या आहेत. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही चेअरमन आणि व्हाईस चेअरमन भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचा बसवणार आहेत. तसेच ग्रामपंचायत अंबारचेचा सुद्धा निकाल हाती आला, त्या ठिकाणी चांगली प्रगती झालेली आहे. तसेच किनवलीमध्ये एक जागेसाठी पोट निवडणूक लढवली शिवसेना विरुद्ध भाजपा. भाजपाने तिथे अतिशय चांगल्या पद्धतीने विजय मिळवलेला आहे. किनवली ग्रामपंचायतचं सुद्धा मी त्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो, आंबरच्या ग्रामपंचायतचं अभिनंदन करतो.
निखिल
तसेच सहकार सोसायटी वासिन खातिवली या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाने अतिशय मेहनत घेऊन आमच्या 5 जागा आणल्या, त्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो.
टाकी पाठव आनंद होतोय की आम्ही भास्कर जाधव यांना तालुका प्रमुख म्हणून जे आमचे खासदार कपिलजी पाटील यांनी विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला ते पार्थ
पात्र ठरताना आपल्याला दिसतंय का आज पहिल्या त्यांच्या कारकिर्दीच्या ज्या निवडणुका आता लागल्यात, कालची जी सोसायटीची निवडणूक लागली तिथं आपला भरघोस आपण यश मिळवला. तसंच आज ग्रामपंचायतीच्या 4 जागांसाठी जी मांजरे पष्टेपाडा ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत्या त्याच्यामध्ये आपण चारपैकी 3 सीट आपण निवडून आले आणि एक सीट आपली फक्त 26 मतांनी पडली. आणि हा विजय तिथल्या ग्रामस्थांनी आणि तिथल्या जनतेचा विजय आहे असं मला वाटतं. आणि आज ही जनता सर्व भाजपाच्या आणि भास्कर जाधवांच्या पाठीशी उभी राहिली, म्हणून मी सगळ्या लोकांचा मी आभार मानतो.
भारतीय जनता पार्टीचा विजय, भारतीय जनता पार्टीचा विजय, भारतीय जनता पार्टीचा विजय.
भाजप विधानसभा क्षेत्र अध्यक्ष रवी पाटील आणि भाजपचे तालुकाध्यक्ष भास्कर जाधव यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवण्यात आली होती.